नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता बहिरट यांच्या प्रचारासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे बुलंद तोप, ज्याला कडक आवाज आणि आपल्या रोखठोक भाषेमधनं जे आपले विचार मांडतात असे संजय राऊत आज या ठिकाणी येणार आहेत. पत्रकार नगरमध्ये त्यांची एक सभा आहे आणि त्या सभेमध्ये आता आपण आलेलो आहोत. जाऊयात या सभेमध्ये.
दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं जातोय. ही एक विचारांचा संघर्ष असणारी निवडणूक आहे. असंवैधानिक पद्धतीनं आलेलं सरकार उलथवणं हे मला लोकांचं कर्तव्य वाटतं आणि म्हणून लोकांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतं दिली पाहिजे. महाविकास आघाडीने एक सुंदर जाहीरनामा दिलेला आहे, त्याच्यामध्ये महिलांना तीन हजार रुपये देण्याची योजना आहे आणि तरुणांना चार हजार रुपये देण्याची योजना आहे. शेतकऱ्यांचं तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करण्याची योजना आहे. हे आम्ही फक्त बोलत नाही, कारण काँग्रेस सरकारनं जेव्हा जिथे जिथे अशा प्रकारच्या घोषणा केल्या, कर्नाटक असेल, हिमाचल प्रदेश असेल, तेलंगणा असेल, त्या त्या ठिकाणी अंमलबजावणी झालेली आहे. आणि म्हणून या भागातील एक अत्यंत कर्तबगार अशा प्रकारचा उमेदवार, ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांच्या प्रभागामध्ये काम केलं आहे, विकास आराखड्याप्रमाणे आरक्षण विकसित करण्याचा प्रयत्न केला आहे, पर्यावरणाच्या संदर्भामध्ये पर्यावरण प्रेमींच्या बरोबर राहून काम केलं आहे, अशा प्रकारचा एक उत्तम उमेदवार ज्याचं बॅलेट पेपरवर एक नंबरला नाव आहे, माननीय दत्ता बहिरट, यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या. वीस तारखेला आपण मतदानाचा आपला हक्क बजावा आणि एक नंबरच्या बटनापुढं त्या ठिकाणी एक नंबरचं जे पंजाचं चिन्ह आहे त्याच्यापुढे बटन दाबून दत्ता बहिरटांना आपला प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवा, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो.
महाविकास आघाडीचे उमेदवार दत्तात्रय बहिरट यांच्या शिवाजी मतदारसंघातील आजच्या या सभेला आदरणीय शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब येणार आहेत. फार अतिशय चार्ज्ड असं हे वातावरण आहे. जनतेच्या मनामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शिंदेगट शिवसेना हे अजिबात नाही आहे. वाढती महागाई आणि इतर सगळ्या मुद्द्यांमध्ये जनतेला आता हा त्यांचा चाललेला राडा नको आहे आणि मला आशा आहे आणि मला खात्री आहे की मतदार याचा निश्चित विचार करतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शिवाजीनगरमध्ये दत्तात्रय बहिरट तसेच इतर भागामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार असतील त्या सगळ्यांना पुणेकर हे भरघोस मतांनी निवडून देतील अशी मला या ठिकाणी खा आशा आहे.
नमस्कार नमस्कार बंधू भगिनींनो, मी वेताळ टेकडी बचाव कृती समितीतर्फे आपल्या समोर काही फॅक्ट ठेवण्यासाठी आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे, दोन हजार सतरा साली कोणाचं सरकार होतं? त्या सरकारने डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये दोन बोगदे हे त्यांनी इन्सर्ट केले. त्या प्रोजेक्टला दत्ता बहिरट साहेबांनी खूप कडाडून विरोध केला. आज दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला माहिती आहे कोणाचं सरकार आहे. हे असताना सुद्धा ते बोगदे रद्द केलेले नाहीये. त्यामुळे आपल्या इकडच्या रहिवाशांवरती काय फरक पडणार आहे?
कुठली आणि आपल्याला त्यांनी फसवलेलं आहे. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आपल्याला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे.
संजय राऊत आप आगे बढ़ो, संजय राऊत आप आगे बढ़ो. छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ याच्या आज मेळाव्यासाठी उपस्थित आपले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते
ए हिरो, ये ना बाजूला,
खासदार संजयजी राऊत साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभारी अध्यक्ष अंकुशअण्णा काकडे, आमचे सहकारी मित्र निलेश भैया निकम,
ते पण लाव नंतर.
शहराध्यक्ष संजयजी मोरे, अभयजी छाजड, स्वातीताई बोकळे, आमचे आपचे सहकारी कीर्तन साहेब, गवळी गटाचे रवींद्रजी कांबळे, आदरणीय व्यासपीठ आणि खऱ्या अर्थानं माजी महापौर माजी महापौर सुरेशजी शेवाळे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये ते आपल्याकडनं थोडेसे दुरावले होते, पण पुन्हा त्यांनी काँग्रेस पक्ष हा आपला पक्ष आहे, या जुन्या विचाराचा पक्ष आहे, या माध्यमातून आज ते इथे उपस्थित आहेत. ते आपल्या काँग्रेस बरोबर खऱ्या अर्थानं घरवापसी करतात आहे. आज आपण सगळेजण खासदार संजयजी राऊत साहेबांना ऐकायला आलेलो आहे. त्यांना अनेक सभा संबोधित करायच्या आहेत. मी अधिकचा वेळ न घेता मी एवढंच सांगेन की इंडिया फ्रंट महाविकास आघाडीच्या माध्यमातून जी मला शिवाजीनगरमधून उमेदवारी दिली त्याबद्दल मी सगळ्या खरं तर पक्षाचे मनापासून आभार व्यक्त करतो. मागच्या वेळेला थोड्याशा मतानं आपला पराभव झाला, पण ह्या वेळेला तसं काही होणार नाही. खऱ्या अर्थानं मागच्या वेळेला शिवसेना ही आपल्याबरोबर नव्हती, पण आता शिवसेनेची खूप मोठी ताकद ह्या शिवाजीनगरमध्ये आहे. त्यांची ताकद आपल्याला मिळालेली आहे. पवार साहेबांचा राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा आपल्याबरोबर आहे. पवार साहेबांची एक मोठी ताकद आपल्या पाठीमागे आहे आणि आपली राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी, नानाजी पटोले असतील किंवा सर्व नेते मंडळी असतील, यांचा सुद्धा खंबीर आपल्याला नेतृत्व लाभलेलं आहे. आता काही प्रश्न या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये गेले दहा वर्षापासून प्रलंबित आहेत. त्याला कारण असं, काही काळापुरती मोदी साहेबांची याच्यामध्ये लाट होती, त्या लाटेमध्ये आपलं काही कौशल्य जरी नसेल, आमच्या माजी महापौर माजी आमदार दीप्तीताई चौधरी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही स्वागत. खऱ्या अर्थानं जी मोदी साहेबांची जी लाट होती ती आता राहिलेली नाही आणि त्याच्या ह्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये जे काही आमदार ह्याच्यामध्ये निवडून आले त्यांच्या संदर्भात एवढंच सांगेन, निष्क्रिय आमदार आहेत, नगरसेवक झाल्यानंतर ते अजून आमदारकीच्या पदामध्ये विलीन झालेले नाहीत, अजूनही ते ठेकेदारांच्या ठेक्यामध्ये अडकलेले आहेत. महिला सक्षमीकरणाचं पाहिलेलं आहे, युवक बेरोजगार आहेत, ट्रॅफिकची खूप मोठी समस्या या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आता स्थानिक आमदार त्यांनी सांगितलं की जानेवारीमध्ये हिंजवडी ते शिवाजीनगर ही मेट्रो सुरू होईल, पण अजून काही पिलरच बाकी आहेत. तर अचानकपणे ह्यांचा कुठून स्वप्न पडलं की जानेवारीमध्ये ही मेट्रो सुरू होईल. प्रत्येक वेळेला काहीतरी खोटं बोलायचं आणि त्या खोट्याच्या माध्यमातून इलेक्शनपुरती या लोकांची दिशाभूल करायची. आताही तुम्हाला सांगतो की साडेसात कोटी रुपयाचा निधी आपल्या प्रभागामध्ये आवश्यक असताना त्यांच्याकडे जो निधी होता त्यांनी तो निधी विकला. तो प्रभाग क्रमांक सोळामध्ये त्याच्या संदर्भातलं त्यांचं काही डील झालं, त्याच्या संदर्भात त्यांनी काही वीस टक्के त्याच्यामध्ये घेतले असं जाहीरपणे आम्हाला समजतंय. अशा प्रकारच्या ज्या काही आमच्या इथल्या माता भगिनींच्या स्लबमधल्या ज्या काही टॉयलेट्स आहेत किंवा इतर ज्या काही सोयीची समस्या आहेत याच्यासाठी लागणारा जो निधी होता तो या आमदारानं आमच्या हक्काचं बजेट या दुसऱ्या वॉर्डमध्ये स्थलांतरित केलं आणि त्या संदर्भात आमचा खरं तर त्या गोष्टीसाठी जाहीर निषेध आहे. आमच्या गरजा तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत. युनिव्हर्सिटीच्या चौकामध्ये ट्रॅफिकची समस्या संपली म्हणून तुम्ही साखर वाटली. आजही तुम्ही त्या भागामध्ये जा, संध्याकाळी दोन तास तुम्हाला त्या भागामध्ये थांबावं लागतं. लहान मुलांना रस्ता क्रॉस करता येत नाही, ज्येष्ठ नागरिकांना तिथे चालता येत नाही, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आता ते फक्त त्यांना जो सर्वे त्या आपल्या ह्याच्यामध्ये आला, पक्षाकडने त्यांच्या पण आला, त्याच्यामध्ये त्यांचा परफॉर्मन्स वीक आहे असं त्यांना वरतून सांगण्यात आलं आणि हा वीक असलेला परफॉर्मन्स असल्यामुळे त्यांना वरतून काहीतरी निधी दिला की काहीतरी तू ह्याच्यासाठी काहीतरी आता प्रमोट कर. पण हा निधी देत असताना त्यांना कुणालाही असं ठेकेदाराला ते काम द्यावं, ठेकेदाराला काम द्यावं असं त्यांना वाटायला हवं होतं. पण तरीसुद्धा त्यांनी त्यांचे जे काय बगलबच्चे त्यांचे चार पाच आहेत त्यांना ते कामं देऊन त्या कामाच्या संदर्भात तुम्ही आता पाहिली असेल ती कामं झाली का नाही, लोकं सांगतात आहे कामं झाली नाहीत पण त्याची बिलं घेतली गेली. अशा प्रकारचा त्यांचा खूप रोष असलेला हा आमदार आहे, निष्क्रिय आमदार आहे. येणाऱ्या वीस तारखेला आपल्या समस्या सगळ्या सोडवायच्या असतील, आपल्याला तुमच्या नजरेतून मी जे पाहिलेलं शिवाजीनगर आहे ते आपल्याला त्या सगळ्या गोष्टीच्या पूर्तत्वाला जायचं असेल तर तुम्हाला माझी एकच विनंती आहे, साहेबांना जायचं आहे, मला अनेक गोष्टी सांगायच्या होत्या, अनेक गोष्टी साहेबांच्या कानावर घालायच्या होत्या, कारण खऱ्या अर्थानं आमची लोकं कुठल्या विकासापासून वंचित राहिली हे खरं तर नेते मंडळींना समजलं पाहिजे. कारण की ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या वेळेला मांडत असतो त्यावेळेला ह्या लोकांपर्यंत जायला पाहिजे. मी फक्त एवढंच आव्हान करेन, पुढच्या आपण काही येत्या काळामध्ये एक चांगली बैठक ज्या वेळेला आपली त्यावेळेला होईल त्यावेळेला सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर आणेन. पण येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानाच्या दिवशी आपण सगळ्यांनी एक नंबरचं बटन, पंजाच्या चित्रासमोरचं बटन दाबून जर मला भरघोस मताने जर आपण विजयी केलं तर मला सार्थ अभिमान वाटेल. आणि आपण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब गट व उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या माध्यमातून आपल्याला भरपूर काही करायचं आहे. आपल्याला विनंती आहे की वीस तारखेला आपण सगळेजण मतदान कराल आणि मला विधानसभेत पाठवाल आणि आपल्या सगळ्या काही गरजा आहेत त्या माझ्या खांद्यावर राहतील आणि त्या पुऱ्या होतील. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. कृपया जागा जागा मोकळी करा पुढची जागा. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की. आज
मतदारसंघाचे आपले उमेदवार श्री दत्ता बहिरटजी, काँग्रेसचे नेते मोहन जोशी, अंकुशराव काकडे, शिवसेनेचे माझे सर्व सहकारी, या भागातील आप पक्षाचे नेते श्री किर्दत आणि आपण सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आज आमचा प्रत्येक मतदारसंघामध्ये धावता दौरा आहे. दिवस जवळ येतो आहे आणि सगळ्यांची लगबग वाढलेली आहे. मला आता येताना सांगण्यात आलं, इकडले जे भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या गुंडगिरीच्या कथा मला आता काही मगाशी आपण सांगितल्या. काल परवा त्याने इथे काय केलं, आपल्या लोकांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, धमक्या दिल्या आणि बऱ्याच काही गोष्टी काल त्यांनी केल्या असं मला समजलं. बरोबर ना? आपणच सांगितलं ना. आता याचा हिशोब कधी करायचा हे आपण ठरवायला पाहिजे. आता करायचा की वीस तारखेनंतर करायचा? आता असेल तर आताही आपली तयारी आहे. मी तर मुंबईतूनच आलेलो आहे आणि माझ्यासारखा अनुभवी माणूस ह्याच्यामध्ये नाही. पण दादागिरी कशासाठी करताय, कोणासाठी करताय? आपण लोकशाही मार्गाने निवडणुका लढतो आहोत. ही वेळ तुमच्यावर यासाठी येते आहे की तुम्ही निवडणूक हारताय. या वेळेला लोक तुमच्या पाठीशी उभे राहणार नाही आहेत. पुण्याच्या लोकांनी ठरवलं आहे, शिवाजीनगरच्या लोकांनी ठरवलेलं आहे, या वेळेला आमचे दत्ता बहिरट हेच विधानसभेत जातील. ही महाविकास आघाडी एका मजबूतीनं पुढे चाललेली आहे. काँग्रेस पक्ष आहे, माननीय शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे, आप, रिपब्लिकन पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, सगळे पक्ष एकत्र एकजुटीनं एक दिलानं इथे उपस्थित आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन या वेळेला आम्हाला करायचं, त्या परिवर्तन यांना उखडूनच फेकायचं आहे. ही घाण या महाराष्ट्रात राहता कामा नये.
अरे या पुण्याची काय अवस्था केली आहे. रोज आम्ही मुंबईला बातम्या वाचतो, आज इकडे कोयता गँग, तिकडे कोयता गँग. त्याच्यात तरी थोडा विकास करा, कोयत्याच्या पुढे जा, तेही जमत नाही. हे इकडले दोन दोन पालकमंत्री त्या तिकडे गाडीखाली, श्रीमंतांच्या गाडीखाली गरिबांची मुलं चिरडून मारली जातात आणि त्यांना आमदारांना वाचवण्यासाठी अख्खं सरकार कामाला लागतं. त्या पोरांना, त्या श्रीमंतांच्या पोरांना वाचवण्यासाठी अख्खं सरकार कामाला लागतं. इतकं निर्घृण सरकार या राज्यामध्ये चाललेलं आहे. बेईमान आणि गद्दारांचं राज्य या महाराष्ट्रात सुरू आहे. नरेंद्र मोदींना असं वाटतंय किंवा अमित शहाला असं वाटतंय की तेवीस तारखेनंतर हा महाराष्ट्र त्यांना गुजरातमध्ये विलीन करायचा आहे. मी त्यांच्या त्या दिशेनेच पावलं पडतायत. काल त्यांची मोदीची सभा होती प्रधानमंत्र्याची आमच्या मुंबईला. आपण फोटो पहा आणि आपण टी व्हीवर सुद्धा पाहिलं असेल. इतकं मोठं शिवतीर्थ आहे, ऐतिहासिक मैदान, ज्या मैदानावर शिवसेनेची स्थापना झाली, ज्या मैदानावर या महाराष्ट्राची स्थापना झाली, त्या मैदानावर नरेंद्र मोदी सभा घ्यायला आले. पाच हजार लोक सुद्धा नव्हते. पाच हजार. जिथे आम्ही लाखा लाखाच्या सभा घेतो तिथे देशाच्या प्रधानमंत्र्याला रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करावं लागलं. यासारखं दुर्दैव नाही त्या माणसाचं. याचं कारण असं आहे, या महाराष्ट्राचे दोन दुश्मन आहेत, नरेंद्र मोदी आणि अमित शहा. नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्राचे दुश्मन आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यांना आपला महाराष्ट्राचा विकास झालेला नकोय, त्यांना आपल्या मराठी माणसाचा विकास झालेला नको आहे. या महाराष्ट्रातला प्रत्येक उद्योग जो रोजगार देऊ शकेल आपल्या मराठी तरुणांना, असा सगळा रोजगार, सगळा उद्योग नरेंद्र मोदी आणि अमित शहा रोज गुजरातला घेऊन जातात आणि महाराष्ट्राला भिका कंगाल कंगाल करून टाकण्याची त्यांनी सुपारी घेतलेली आहे. मला आश्चर्य वाटते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं, स्वतःला मराठी माणसं समजतात. लाज वाटली पाहिजे नरेंद्र मोदी आणि शहाचे बूट चाटता तुम्ही मराठी.
काय अवस्था या पुण्याची, काय अवस्था केली आहे मुंबईची, काय अवस्था केली आहे नाशिकची, आमच्या सगळ्या शहरांची वाट लावून टाकलेली आहे. मी तुम्हाला इतकंच सांगेन, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बाजूला. पुणे ही शिवाजी महाराजांची पुण्यभूमी आहे. इतका भ्रष्टाचार की आमच्या कोकणामध्ये मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारानं पडला. म्हणजे भ्रष्टाचार करण्यापासून त्यांनी शिवाजी महाराजांनाही सोडलं नाही. पुतळ्यासाठी शिवाजी महाराजांच्या बावीस कोटी रुपये मंजूर झाले आणि आणि सतरा आणि सतरा अठरा लाखामध्ये पुतळा कसा तरी बनवला, भुसा भरून कागद भरून. नरेंद्र मोदीच्या हस्ते उद्घाटन झालं. नरेंद्र मोदी दिल्लीला पोहोचेपर्यंत पुतळा खाली तडे पडले आणि आठ महिन्यांनी पुतळा कोसळून पडला. आणि ह्या निर्लज्जपणे हे सांगतात आम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध लढतो आहे. या महाराष्ट्रातले सगळे ओवाळून टाकलेले भ्रष्टाचारी या नरेंद्र मोदीच्या पक्षामध्ये आहेत सगळे. एक रांग अशी तुम्ही पहा, प्रफुल्ल पटेल पासून अजित पवार पर्यंत आणि एकनाथ शिंदे पासून त्या भावना गवळीपर्यंत, हसन मुश्रीफ पासून ते यशवंत जाधव पर्यंत सगळ्यांवरती ईडीचे ॲक्शन आहे, सगळ्यांवरती सीबीआयच्या कारवाई आहे. आणि हे सगळे गोळा करून नरेंद्र मोदी अमित शहानी आपल्या पक्षामध्ये घेतले आणि महाविकास आघाडीवरती भ्रष्टाचाराचे आरोप करतात, धमक्या देतात. हे सगळे डरपोक लोक आहेत, एकनाथ शिंदेपासून अजित पवारपर्यंत. हे घाबरून पळून गेले ईडीच्या भीतीनं, सीबीआयच्या भीतीनं, आपली पापं लपवण्यासाठी. कारवाई आमच्यावर पण झाली, आम्ही तुरुंगात गेलो आणि परत आलो आमच्या पक्षाबरोबर, परत ठामपणे स्वाभिमानानं उभे राहिलो. तर नाही त्याला डर कशाला. आम्ही गेलो तुरुंगात, घ्या म्हटलं आम्हाला घेऊन टाका तुरुंगात, करा अटक आम्हाला. या देशामध्ये जर स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर आमच्यासारख्या लोकांना तुरुंगात जावं लागेल, ही आमची भूमिका आहे. नरेंद्र मोदी आम्हाला किती काळ तुरुंगात टाकणार? महाराष्ट्रात तेवीस तारखेला जो निकाल लागेल, सव्वीस तारखेला महाविकास आघाडीचं राज्य येईल, त्यानंतर पुढल्या सहा महिन्यामध्ये नरेंद्र मोदी दिल्ली सत्तेवर नसतील हे तुम्ही लिहून घ्या. महाराष्ट्राचा निकाल दिल्लीचं भवितव्य ठरवेल. आणि यासाठी आपल्याला सगळ्यांना एक एक जागा महाविकास आघाडीची ही निवडून आणायची आहे. शिवसेनेचा उमेदवार आहे का, राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे का, काँग्रेसचा आहे का, हा विचार नाही.
महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. जिथे शिवसेनेचा उमेदवार आहे तिथे अख्खा काँग्रेस, अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस, आप सह सगळे काम करतील. आम्ही करतो आहोत. जिथे काँग्रेसचं आहे तिथे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहू. जिथे राष्ट्रवादी काँग्रेस आहे तिथे सुद्धा आम्ही सगळे पाठीशी उभे राहू. या विचारानं आम्ही सगळे एकत्र आहोत. या महाराष्ट्राला जो गद्दारीचा कलंक लागलेला आहे, बेईमानीचा डाग लागलेला आहे, तो आपल्याला या निवडणुकीमध्ये कायमचा पुसावा लागेल आणि मोदी आणि शहाना एक इशारा द्यावा लागेल, यापुढे तुमचं पन्नास पन्नास खोक्याचं राजकारण या महाराष्ट्रात चालणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेनं निर्णय घेतलेला आहे, भारतीय जनता पक्ष हा मुळापासून उखडून फेकून देण्याचा निर्णय या राज्यातल्या जनतेनं घेतला. ही घाण आपल्याला कायमची संपवावी लागेल. कोण फडणवीस आणि कोण मोदी आणि कोण शाह, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, हे शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, हा बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे. आम्ही तुमच्या पुढे झुकणार नाही. तेव्हा मी आपल्याला इतकंच आवाहन करीन त्या मतदारसंघातल्या लोकांना, बिंदास, काही घाबरायचं कारण नाही, डरो मत, घाबरायचं कारण नाही. आला अंगावरती घेऊ शिंगावर. दादागिरी तुम्ही आम्हाला शिकवता, अरे अख्खा आमचं आयुष्य दादागिरी करण्यात गेलं, आमचं अख्खं आयुष्य हेच करण्यात गेलेलं आहे. मारा मारा रस्त्यावर करा, मारा मारा सलाम पार्लमेंटला करा, विधानसभेत करा. तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये दादागिरी करायचा प्रयत्न कराल, गुंडगिरी करण्याचा प्रयत्न कराल तर निवडणूक आयोगाला माझं आव्हान आहे, तुम्ही लक्ष घाला, तुम्ही लक्ष घाला. आमच्या लोकांनी लक्ष घातलं तर महाग पडेल मग, बरोबर ना? आता ही आरपारची लढाई आहे. ही लढाई फक्त आमदार किंवा खासदार किंवा सरकार येण्याची नाही आहे, ही लढाई महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे, महाराष्ट्र टिकवण्याची आहे, मराठी माणूस टिकवण्याची आहे. तेव्हा दत्ताजी आपल्याला जिंकून यायचं आहे, आपण जिंकत आहात, आमच्याकडे चांगली पक्की माहिती आहे, आपण जिंकताय, आपण आमचे आहेत, इतकंच मी सांगतो आणि पुढल्या सभेला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आनंदजी मंडळकर, हेमंत यादव, सगळ्यांना विनंती आहे व्यासपीठावर यायचं त्यांनी आपले आलो.